नमस्कार दर्शक हो, कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. अनेक इच्छुक चेहरे समोर आता येत आहेत. महायुती महाविकास आघाडी असा प्रत्यक्ष सामना होणार आहे. मात्र तिकिटासाठी अनेक इच्छुक चेहरे समोर येत आहेत. त्याचबरोबर प्रभाग रचना देखील कोल्हापूरची चार सदस्यीय आहे. एक प्रभाग असा आहे जो प्रभाग क्रमांक वीस, त्या ठिकाणी पाच सदस्यीय प्रभाग रचना आहे आणि याच याच प्रभागामधून अनेक चेहरे समोर येत आहेत. आता असाच एक चेहरा म्हणजे एस सी प्रवर्गातून prabhag क्रmank वीस अ मधून पूनमताई सुळगावकर या उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. आमच्या स्टुडिओमध्ये पूनमताई आहेत. पूनमताई, तुमचं स्वागत. पहिल्यांदा तुम्ही या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहात प्रभाग क्रमांक वीस अ मधून, काय नेमकं विजन घेऊन तुम्ही उतरणार आहात?
विजन म्हणजे आपण दोन हजार चौदा आणि दोन हजार पंधराची निवडणूक आपण लढवली होती. त्या निवडणुकीचा अनुभव म्हणजे आपण नवीन कॉलनी ज्या वेळेला आमची, म्हणजे मी जिथे राहत होते तिथं नवीनच कॉलनी झालेली होती. मग रस्त्यासाठी आमची लढाई असायची, पाणी येत नव्हतं. पाणी येत नसताना आम्ही महिला मोर्चा घेऊन मग पंपिंग हाऊसवर जायचं. मग त्यातनं त्यातनं जे लिडरशिप जी होत गेली, महिलांचं संघटन वाढत गेलं. तोपर्यंत एस सी प्रभाग पडला राखीव, प्रभाग क्रमांक ऐंशी. मग सगळ्यांच्या सपोर्टनं बोलता चालता करत करत नाही उभा असू दे सपोर्ट आहे, मैत्रिणींचा क्राऊड भरपूर, मग सगळ्यांच्या सहमतीनं आपण ते सुरुवात केली. सुरुवात करत असताना सुरुवातीपासूनच महिलांचं संघटन मोठं लागत गेलं आणि त्या दरम्यान मग जसं जसं दिवस वाढत गेले तसे तसे आमच्या प्रचाराची गती वाढत गेली. तिकीट फायनल झाले, तिकीट फायनल झालेलं ते कॅन्सल झालं. मग त्याच्यानंतर ना नाराज न होता एक निर्णय घेतला की बाबा आपण मैदानात उतरलोय तर ते लढायचं आहे. लढत असताना मग ते निवडणुकीपर्यंतच्या ज्या प्रोसेस होत्या, अपक्ष असून सुद्धा जी काही निवडणूक आयोगानं दिलेलं होतं आम्हाला कार्यकारिणी किंवा मग ते सगळ्या गोष्टी आम्ही म्हणजे पूर्व तयारीनिशी तिथे उतरलो. जातीची जात पडताळणीपर्यंत असू देत किंवा मग प्रचारात लागणारा सगळा माहोल आम्ही परत होता तसाच ठेवला. निवडणूक झाली, निकाल झाला, थोड्याफार फरकाने सीट गेली. त्याच्यानंतरनं सुद्धा झाले जरा मनधरणी सगळ्यांची करत करत सगळे नाराज झालेले बऱ्यापैकी सगळेजण आम्ही सांभाळून परत मग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पार्टीतनं आपण महिला आघाडीतनं पद घेतलं. त्याच्यानंतरनं जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये आपण महिला दक्षता समितीवर कार्य केलं. ते करत असताना बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. मग ते वाढत गेलं, वाढत जात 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 ते दोन हजार अठराला भागीरथी महिला संस्थेच्या माध्यमातून, अरुंधती महाडिक वहिनींच्या माध्यमातून आपण बऱ्याच गोष्टी शिकलो. म्हणजे त्यांनी शिकवलं, आपण शिकत गेलो. मग त्या प्रवाहातनं बरंच संघटन वाढत गेलं.
संघटन वाढल्यानंतरनं दोन हजार एकोणीसला मान्य धनंजय महाडिक साहेबांचा आपण प्रचार केला. त्याच्यानंतरनं दोन हजार एकोणीस वीसला सामल साहेबांचा पण प्रचार केला आणि मधीच मग ते लॉकडाऊन आला, पूर आला, त्याच्यामुळं आपली महानगरपालिका थांबली दोन हजार एकवीसला.
हं.
तरीसुद्धा डिक्लेरेशन ज्या वेळेला आलं, पुन्हा पूर्ण तयारीतनं पेपरला सर्वेमधनं नावं गेलीत.
हं.
मग त्यावेळेला पण आपण तयारी केलेली होती. एकवीस बावीसच्या दरम्यान निवडणूक लागली असते तर तिथं पण त्यावेळेला आपण उमेदवारी मागितली होती आणि पक्ष आपल्याला द्यायला तयारच होता. राष्ट्रवादी मागणी आपण जशी जसं काम वाढत गेलं तसं तसं त्यांना पण बाबा वाटत गेलं की काहीतरी काम करणारी व्यक्ती आहे, आपण याला सपोर्ट केला पाहिजे.
हं.
मग ते पण त्याच्यानंतर ना थांबवलं. थांबवलं म्हणजे की ज्या वेळेला हेच आपलं आत्ता जी प्रभाग रचना आली, हीच प्रभाग रचना त्यावेळेला होणार होती.
हं.
मग ते कोर्टात गेलं, ते थांबवलं. त्याच्यानंतर परत हा वाढत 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 टप्पा आता दोन हजार पंचवीसवर येऊन थांबलाय. दोन हजार चौदाला झालेली निवडणूक, त्याच्यानंतरनं दोन हजार वीस एकवीसपासनं नगरसेवक नाही आहेत भागात.
हं.
नगरसेवक नसल्यामुळं आम्ही जे वैयक्तिक काम करत होतो, म्हणजे बाहेर असेल किंवा प्रभागातले काय तक्रारी असतील तर ते फोनवरनं, इथं काहीतरी प्रॉब्लेम झाला येऊन भेटा, मग ते त्या म्हणजे जोडून द्या किंवा कोणतरी गाठून द्या माणसं, मग ते आपण आजतागायत करायला लागलो.
म्हणजे स्थानिक जे नागरिक आहेत, स्थानिकांच्या समस्या सोडवण्याचं काम म्हणजे एका अर्थी तुम्ही चालू केलेलंच होतं.
हां हां हो.
मात्र तिथे जे स्थानिक नगरसेवक होत्या तत्कालीन आणि आता प्रशासकीय राज होतं आणि बाबा तत्कालीन नगरसेवकांनी वगैरे की जेणेकरून तुमच्यासमोर आता हे समस्या उभा राहिलेल्या आहे.
हम्म, हम्म. तत्कालीन नगरसेवकांनी जर काम केलं असतं तर मग खूप मोठी गोष्ट झाली असती.
हं.
कारण ठराविक ठिकाणी जिथं ज्यांनी प्रचार केला असेल त्यांच्या त्यांच्या भागापुरताच रस्ता करणे किंवा जो त्यांचा माणूस आहे किंवा त्यांच्यापुरतं मर्यादित काम आतापर्यंत नगरपालिकेच्या संबंधित नगरसेवकांनी केले.
हं. हं.
बाकीच्यांनी काय करायचं?
हं.
बरोबर आहे.
हं.
ज्या पक्षाचा नेता आहे, ज्या पक्षाच्या नेत्याची लोक आहेत त्यांच्या पुरता जर रस्ता होत असला तर घळफाळ भरणारे असतील किंवा बाकीचं काम म्हणजे कामाची अपेक्षा करणारे, मतदान केलेल्या लोकांनी जायचं कुठं, कोणाकडे जायचं?
हं. हं.
बरोबर आहे. ह्याच बरोबर ज्या वेळेला रस्त्याचं टेंडर येते, गटारी मंजूर होत्यात, आम्ही मागणी करायला गेलो किंवा आम्ही मोर्चा, आता माझ्याकडं ते आहे सगळे फोटो वगैरे, आम्ही गेलो होतो मा माझी महापौरांच्याकडं, हे की बाबा असं झाले, या गोष्टी अशा की चुकीच्या आहेत, ड्रेनेजचं पाय पा पाईपीतलं पाणी पाईप पिण्याच्या पाण्यात मिसळायला लागले किंवा त्याच्यातनं आळ्या यायला लागल्या, दुर्गंधी यायला, ह्याचं काहीतरी करायला पाहिजे.
हं.
नगरसेविका फोन उचलत नाहीत किंवा ते फोन अटेंड करत नाहीत, ते भेटत नाहीत, मग स्थानिक नागरिकांनी कुणाकडे जायचं?
हं.
न निवडून आलेले राहिलेत बाजूला, ते आपणच काम चालू ठेवलं होतं. मग ते महिलांना तेव्हापासून पण आपलं काम चालूच आहे.
हं.
जर काय प्रॉब्लेम आला, नगरसेवकांनी फोन नाही उचललीत तर ते आपल्यापर्यंत येते.
हं.
आपण हा वालीच कोण नाही.
तुमच्या माध्यमातून कामं सोडवण्याचा प्रयत्न होतात का? हं. हं.
ज्यांनी सीटा उभा केल्या, ज्यांनी निवडून आणलं, त्यांनी जर जबाबदारी झटकली, लोक जाणार कोणाकडं?
बरोबर, लोक जाणार.
आणि आपण असं पब्लिश नाही करू शकत ना की मी असं असं ह्या लोकांचं काम करून दिले, मग आपण ते बातम्या द्या किंवा द्या, आपण काय केलेलंच नाही, गरजच काय नाही आहे.
हं. म्हणजे पूनमताई म्हणले की आपलं सामाजिक कार्यकर्ते म्हणून असं कुठेतरी एक चेहरा समोर येतोय आणि समाजकार्याच्या माध्यमातून तुम्ही विविध कामं तिथे करत असता.
हां हां
असं महिला सबलीकरणासाठी पण देखील तुम्ही विशेष काम करता अरुंधती महाडिक यांच्या माध्यमातून.
हम्म.
नेमकं प्रभागामध्ये तसं काय तुम्ही असं केलंय? स्वयंसहाय्यता बचत गट असू दे किंवा आणखीन काही सोयी सुविधा?
दोन हजार अठरापासून मी ज्यावेळेला भागीरथी जॉईन केली तेव्हा तिथं आम्हाला सांगितलं जाते, वहिनी स्वतः आम्हाला मार्गदर्शन करायच्या, गायडन्स त्यांनी केला आहे.
हं.
मला माईकवर बोलायचं कसं, त्यांनी ते क्लासेस घेतले होते तीन दिवस.
हं.
मग त्याच्यानंतर आम्ही तयार झालोय, म्हणजे घडवलंय त्यांनी.
हं.
भागात काय प्रॉब्लेम असतील किंवा तिथं काय जे लागणार आहे आम्ही त्यांच्यापर्यंत जर सांगितलं तरी सुद्धा महिलांसाठी ट्रेनिंग सेंटर असतील, झुणका भाकरीची ऑर्डर दिली होती, त्याच्यानंतर फराळ वाटप झालं होतं, बऱ्यापैकी कुंकुमार्चन जेव्हा होतं त्यावेळेला जे काही महिलांना लागते त्या गोष्टी आम्ही तिथं केलेल्या आहेत. म्हणजे प्रत्येक गोष्ट आम्ही केली म्हणून आम्ही कधी पब्लिक नाही केलं.
हं.
ज्यांच्यासाठी करतोय, आतापर्यंत करत आलोय, त्यांना माहिती आहे आम्ही काम केले त्यांच्यासाठी ते.
म्हणजे जन जनतेनं पोचपावती दिली पाहिजे तुमच्या कावा कामाची एकंदरीत म्हणायचं तुम्हाला.
हम्म हा म्हणजे साहजिक आहे ना की प्रत्येक ठिकाणी कॅमेरा घेऊन जाणं किंवा आत्ता अँड्रॉइड मोबाईल आलाय हो.
हं. हं. हं.
आम्ही ज्या वेळेला सुरुवात केली त्यावेळेला जास्त अँड्रॉइड वगैरे काय नव्हते, आमच्याकडे कॉलिंगचेच फोन होते साधे.
हं.
मग कुठं पब्लिक करणार, काय पब्लिक करणार? आता आले म्हणजे जो कोण असतोय तो नेता उभा, ते पांढरे कपडे घातले, कानाला मोबाईल लावला, डोळ्याला गॉगल लावला की तो नेता झाला.
हं.
तसं नाही आहे.
हं.
सामाजिक कार्य करत असताना त्यांना घरादारावर तुळशीपत्र ठेवूनच बाहेर पडायला लागते. तुमची फॅमिली एकीकडं, तुमचं कार्य एकीकडं, तुमच्याकडं किती पैसा आहे, तुमच्याकडं तुम्ही काय खाताय, तुम्ही कपडे काय घातलात हे मायने नाही राहत.
बरोबर. हां. हं.
तुम्ही काम काय करताय समाजासाठी, रात्रंदिवस तुम्ही किती झटताय त्या लोकांच्यात, तुम्ही किती वावरताय.
हं.
तळागाळातल्या लोकांच्यात जर वावरत असताना तुम्ही जर स्टँडर्ड घेऊन गेला तर तिथं काही उपयोग होत नाही.
बरोबर.
त्यांच्यामध्ये राहूनच तुम्हाला काम करायला लागते. आणि हे सगळं आम्हाला बाळकडून मिळाले ते महाडिकांच्याकडनं मिळाले, ज्यांनी घडवले. आणि ती आमच्यासोबत पण अशी कधी वावरलेली नाहीत. आम्ही अनुभव घेतलाय सोबत आमच्या, हे काम आहे हे आणून दिले किंवा हे करायचंय ते कशा पद्धतीने करायचं याचं गायडन्स पण त्यांनी आम्हाला दिलेलं आहे.
मग एकंदरीत महाडिक गट असू दे, म्हणजे अरुंधती महाडिक असू दे, खासदार धनंजय महाडिक असू दे, यांच्याकडून म्हणजे तुम्हाला काहीतरी प्रेरणा मिळते. तुम्ही राष्ट्रवादीचं पण काम करत होता आणि आता भाजपकडून तुम्ही इच्छुक आहात असं वाटतंय.
हा इच्छुक आहे. हा राष्ट्रवादीतनं मी काम केलं त्यावेळेला आदिल फराज साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण तिथं गेलो.
हां. हं. हं.
आर के पवार साहेब आहेत, आर के पवार साहेबांनी पण त्यावेळेला बराच सपोर्ट केला की राजकारण कसं करायचं, म्हणजे राजकारणमध्ये काय असते किंवा महिलांनी काय करायला पाहिजे.
हं. हं.
जे पुरुष राजकारणी आहेत त्यांचं काम वेगळं, महिलांचं काम आहे ते पूर्ण वेगळं. त्यांच्यासारखं आम्ही नाही राहून चालत.
म्हणजे एका ब- बघायला तर पुरुष, तुम्ही आता बोला पुरुष राजकारण वेगळं, महिलांचं वेगळं. महिलांना कुठेतरी राजकारण क्षेत्रामध्ये भरारी घेताना अडचणी निर्माण होतात, त्यातनं कशानं सावरतात?
अडचणी येणारच ना.
हम्म.
पुरुष प्रधान संस्कृती आहे, महिला जर पुढे जायली तर ते पुरुषाला चालेल खपल का सांगा ते.
हम्म.
मग ती महिला जर आपलं अस्तित्व निर्माण करत असली तर ती खेचणारे पण तेवढेच आहेत, त्रास देणारे पण तेवढेच आहेत, तिला डावलणार आहे, तिची बदनामी करणार आहे, तिला मागे खेचून तिला घरात बसवणार आहे.
हम्म. हम्म.
हा एक समुदाय वेगळाच आहे आणि सपोर्ट करणारा सुद्धा तो वर्ग आहे तो पण वेगळाच आहे.
बरोबर. हम्म.
पण मी एखादं मांडणी केली की मला माझ्या भागात ह्या गोष्टींची अडचणी आल्या, मला नागरिकांच्याकडनं असं असं आले आणि मला हे कुठं जाऊन द्यायला पाहिजे, हे कोण सांगणार?
हम्म. हम्म. हम्म.
नेतेच सांगणार ना.
बरोबर.
महिलांच्या तक्रारी आणि दक्षता समितीत जाण्याचं कारण काय?
हम्म.
सगळ्यात जास्त प्रॉब्लेम घरगुती हिंसाचार मुलींवर होणार आहे.
हम्म.
प्रॉ म्हणजे जे काय अडचणी असतील कॉलेजला, शाळेला, हे सांगणार कुठं?
हम्म.
त्याचा गायडन्स कुठं आहे अजूनही कुणाला माहिती नाही. म्हणजे पोलीस स्टेशन म्हणजे काय, तिथं गेल्यानंतर काय करायला लागते, तिथं कोण बसलेलं असते, कोणाला जाऊन भेटायचं, ह्याची बातमी कोणाला, हे आजपर्यंत मी करतोय. रात्रीतनं तर रात्रीतनं मला फोन येतात, असा असा प्रॉब्लेम झाला आणि कुठं कोणाकडे जायचं सांगा.
नाही, नक्कीच. म्हणजे महिलांसाठी तुम्ही काम करता तर त्याचबरोबर तिथल्या काही स्थानिकांच्या समस्या असतील त्यासुद्धा तुम्ही करताय.
हां,
आता जर उमेदवाराचा प्रश्न आला तर तुम्ही भाजपकडनं उमेदवारी अं, मागताय असंच तुमच्या बोलण्यातून समजतंय आपल्याला. तुम्ही नाका नाकामध्ये नथ पण भा- कमळाचीच घालून आलाय, बोले बाबा नक्कीच भाजप भा अ?
कमाल ती <laughs> नाही, ती घेताना वाटलं नव्हतं ते असं काहीतरी होईल, पण ते घेतली, असं झालंय ते.
अ? हा हा भाजपकडनं आता महायुती महायुती म्हणले म्हणजे तिकीट वाटपाचा अजून अ, तिढा सुटले नाही आणि तुमच्या प्रभागामध्ये एस सी उमेदवार असा ठोस नाही आहे. आता मा- तुम्हाला तिकीट भेटेल हे कशावरनं खात्री वाटते काय?
तिकीट भेटेल नाही भेटेल ह्याच्यावरती मी निवडणूक लढवणार नाही आहे.
हम्म. हम्म.
माझं काम मी ते सांगितलं की त्यावेळेला की कॅन्सल झालं तिकीट, ते आजपर्यंत माझं काम चालूच आहे.
हम्म.
तिकीट कॅन्सल झालं ते जवळजवळ तीन वर्षांनं मी माझ्या काम काम माझं होतं ना त्या जीवावरतीच मी आजपर्यंत टिकून आहे.
हम्म. हम्म.
वैयक्तिक मला कोण म्हणत नाही ये हे काम कर तरच तुला तिकीट देणार आहे.
हम्म. हम्म.
नाही, तिकिटासाठी आपण नाही आहे.
हम्म.
आपण सामाजिक क्षेत्रात काम करतोय तर ते समाज माध्यमातून तळागाळातल्या लोकांच्या पर्यंत जाऊन आपण जे काम करतोय त्या कामाच्या बेसवर आपण तिकिटाची मागणी करायला.
हम्म.
मला त्या पक्ष किंवा ते नेते किंवा पॉलिटिकल जी बॅकग्राऊंड आहे म्हणजे त्यांच्या प्रेशरमुळं, म्हणजे त्यांच्या काहीतरी गोष्टींसाठी किंवा त्यांच्याकडनं जे काही मिळणार आहे त्या गोष्टींसाठी मी तिथं मागणी नाही करणार आहे.
हम्म. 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 बरं. हां.
मी आजपर्यंत जी कामं केल्यात किंवा मला जी कामं करायची आहेत महिलांसाठी असतील किंवा भागाचा भागातला विकास असेल काय असेल तर ते एक आपल्याला पाठिंबा किंवा पक्षाकडचा जो सपोर्ट असतोय तो महत्त्वाचा असतोय.
हं. पक्षीय बळ पाहिजे एकंदरीत.
हां, मग त्याच्यासाठी आपण मागणी करायला, नाहीतर काय संविधानाच्या माध्यमातून आपण कोणीही कुठेही उभा राहायला आपल्याला अधिकार आहे.
अधिकार आहे, बरोबर.
आणि जरी डावललं गेलं किंवा नाही झालं तर मग अजून सुद्धा मी म्हणते की मला पन्नास हजार आणि लाखभर रुपये काय जड नाहीत, मी निवडणूक अपक्ष सुद्धा लढू शकते.
हं. हं. म्हणजे अ, जरी पक्षाने दिलं नाही तरी मी स्व-
हा, निवडणूक आयोगाच्या खर्चानुसार मी निवडणूक लढवू शकतोय. म्हणजे मी तेवढं कमवते, कारण मी कमवल्यातल्या पैशातनं मी वीस टक्के खर्च करते समाजकार्यासाठी.
हं, हं, हं.
मग निवडणुकीसाठी मला खर्च करायला असं काय लागणार आहे?
नाही, बरोबर आहे. म्हणजे जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी कुठला तरी नवा चेहरा पाहिजे म्हणून जरी पक्षानं पाठबळ नाही दिलं, म्हणजे ज्या गटानं पाठबळ नाही दिलं तरी तुम्ही स्वतंत्र उभं राहायला तयार आहात.
हा, नाही दिलं. हम्म.
तर मग यामुळे समजा यामुळे अ, कुठेतरी तुम्ही ज्या अ, संघटनेच्या माध्यमातून कार्य करताय ते कुठेतरी म्हणतात ना नाराज होतील ती लोक, असं काय वाटतंय का?
संघटनेच्या माध्यमातून कोण आता सगळ्यांचा जसं जसं मी पब्लिश केले सोशल मीडियावरनं असेल किंवा फोनवरनं शुभेच्छा आल्यात की नाही होणार, कारण तुझं काम तसं आहे, सपोर्ट आहे, भरपूर सपोर्ट आहे.
हं. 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 हं.
आता उमेदवारी एबी फॉर्मचं मी ज्या वेळेला भरून आले भाजपच्या कार्यालयात, त्यांनी पण छान म्हणजे एक हे दिलं, होप दिली की बाबा अध्यक्षांनी, विजय जाधव साहेब आहेत त्यांनी, की म्हणजे अर्ज तुम्ही दिलाय मान्य आहे, तुमचं कार्य आहे, तुमचं जे काय तुमचं आतापर्यंत कामाचं स्वरूप आहे त्याच्यावरती नेते विचार करतील, तिकिटाचा पण निर्णय पुढं मागं होईल, सुरुवात तरी आपण करा लागलोय.
हं. हं, हं. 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 हं.
तर त्यांनी पण सांगितलंय बाबा भाजपची उमेदवारी मागितले, बोला सांगा, काही अडचण नाहीये, ज्या वेळेला मिळेल तो भाग नंतरचा, पण तुम्ही सुरुवात करताय ते तरी लोकांच्या पर्यंत कळू दे की मी ह्या पक्षातून इच्छुक आहे.
हं. हं. एकंदरीत आमच्या माहितीप्रमाणे जर पाहायला गेलं तर तुमच्या पाठीमागं अ, को कोणते आंदोलन असू देत किंवा निवेदन असू देत, एक पाच पन्नास महिला तरी असतात, काही कार्यकर्ते असतात. अ, तसंच स्थानिक पा- म्हणजे सामाजिक पातळीवर देखील तुम्ही विविध घटकांसाठी काम केलं आणि तृतीयपंथीयांसाठी सुद्धा काम केलेलं बघितलंय. आणि असं पण ऐकण्यात आलं की तुम्ही तीन साडेतीन हजार महिला तुमच्या पाठीमागे सहज असतात. नेमकं काय खरं आहे का ते काय? हं.
हा, असतात म्हणजे ज्यांना आम्ही ज्यांच्यासाठी आपण काम करतोय त्या व्यक्तीच्या मागं काय कोणतरी असतेच ना.
हं. हं. बरं. हं.
मग त्या सामाजिक संस्था संघटना चालवणाऱ्या ज्या अध्यक्ष आहेत त्या प्रत्येकीकडं हजार, दोन हजार, तीन हजार, दीड हजार असं महिलांचं संघटन आहे, बरोबर आहे.
हं. हं. हं.
अशा नाही म्हटलं तर कोल्हापूर जिल्ह्यातनं माझ्या संपर्कात असणाऱ्या बऱ्याच जणी आहेत.
हं.
मग फोन होतोय आमचा की आमच्या महिलांच्यातनं एक बॉन्डिंग आमचं असं आहे की आम्ही सगळ्या पक्षातला एकत्र असतोय.
हं.
पक्षाचं निवडणूक असेल, प्रत्येकाचा नेता वेगळा जरी असला तरी महिलांच्यासाठी ज्या वेळेला आम्ही काम करत असतो त्यावेळेला आमचं बॉन्डिंग चांगलं आहे.
हं.
प्रत्येक पक्षातली महिला आमच्या संपर्कात आहे किंवा नागरिक जे महिला नागरिक जे आहेत त्यांना जर कुठं अडचण आले तर त्या स्वतः येताना लेडीज घेऊन येतात.
हं.
तिथं आम्हाला पक्षपेक्षा लागत नाही किंवा सांगायला लागत नाही बाबा तू आहेस, मला ह्या ह्या अडचणी आहेत किंवा आमचं हे काम करायचं, येताना मी महिला घेऊन येतो.
म्हणजे म्हणजे ब- एकंदरीत पाहायला गेलं तर पक्ष म्हणून तुमच्या पाठीमागे नाही तर पूनमताई म्हणून तुमच्या पाठीमागं असा मॉब आहे, महिलांचा मॉब असू दे किंवा काही सामाजिक संघटनांच्या किर मॉब असू दे, म्हणजे आहे तुमच्या पाठीमागं.
हा आहे. हा आहे आहे. मग लोकांचा पण विचार तोच आहे की फक्त पक्ष, बरोबर आहे, पक्षामध्ये जो नेता किंवा कार्यकर्ता किंवा जे संबंधित लोक काम करतायत त्यांच्यावर विश्वास किती ठेवायचा, तो आमच्यापर्यंत किती पोचणार आहे.
हम्म. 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 हम्म.
जर पद मिळालं किंवा निवडून आल्यानंतर ना तो भेटीगाठी घेणार आहे का, बरोबर आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
कारण एकदा निवडून आल्यानंतर ना तो फोर व्हीलर मधनं जर नुसतंच घर आणि नगरपालिका करत असला तर भागातल्या समस्या तो करणार कधी, आणि त्या लोकांच्या लोक जाणार कोणाकडं?
करणार नाही. नक्कीच. म्हणजे तुमचा भाग तसा पण उपनगरामध्ये मोडतोय आणि थोडासा सिटीपासून लागून जरी असला तरी रस्त्यांची समस्या, गटरांची समस्या आणि मूलभूत सोयी सुविधा प्रश्न उद्भवत अभाव.
होय, हा, मूलभूत सोयी सुविधांचा अभाव, पाणी येत नाही आहे, डांबावरती लाईट नाही आहेत, अजून रस्ते झालेले नाही आहेत, गटारी झालेले नाही आहेत, मंजुरी करून आणल्यात, ते जर सगळं आता काढायला गेलं तर नगरपालिकेतनं ही कामं झालेली दाखवणार आपल्याला, मग हे तर रिन्युएशनसाठी येणार, मग परत नगरपालिकेची निवडणूक लागायला पाहिजे, मग तो नगरसेवक येणार, मग त्याचं ते सगळं तो त्याची माहिती जाणार, मग ते टेंडर पास होणार, मग ते येणार.
हां. हम्म. हम्म. मग हे कुठंतरी चित्र बदलण्यासाठी आणि एक तुमच्या प्रभागातला खंदा आवाज महापालिकेत जावा म्हणून तुम्ही प्रयत्न करताय म्हणायचं तुम्हाला. हां.
हा, डावललं गेलं म्हणून मी शांत बसलेलो नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आता इथून पुढं पण काही गोष्टी असतील की मी हक्कानं मी मागितलंय, ठीक आहे, मला देतील नाही देतील तो भाग वेगळा.
हम्म. हम्म.
आणि आता ज्या ज्या समस्या सांगितल्यात की रस्ता, पाणी, गटर, कचरा उठाव किंवा स्वच्छता, ते औषध फवारणी असू देत, भागातलं कुठलंही काम असू देत, ते पूर्ण झाल्याशिवाय किंवा पूर्णत्वास लागल्याशिवाय लोक पण शांत बसत नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
किती दिवस गप्प बसणार आहेत?
बरं. हम्म.
आत हुलकावणी देत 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 दोन हजार एकवीस पासून आता दोन हजार सव्वीस आलं, दोन हजार सव्वीस मध्ये निवडणुका लागणार आहेत.
हम्म. हम्म.
तिथनं मग ते महापौर, उपमहापौर सगळ्या निवडी झाल्यानंतर नगरपालिकेचं कामकाज चालू होणार आहे. मग तोपर्यंत तरी दबा धरून बसतील. नंतर न आता आम्ही आश्वासन दिलं, मी निवडून आल्यानंतर हे करीन, मी निवडून आल्यानंतर ते करीन, हे ते हे ते करत करत मग नाहीच झालं तर मग त्याला उत्तर कोण देणार?
हम्म. बरं. हां. बरोबर. हां. हम्म.
बरोबर आहे. सुरुवातच मी काय करणार आहे, आज तागापर्यंत तुमच्याकडे झाले नाही, ज्या वेळेला मी तिथं जाईल मी आधी माहिती घेणार आणि मग तिथनं कामाची सुरुवात करणार.
हम्म.
हा निवडून आल्यानंतरचा विषय, हा मधला जो गॅप पडलेला आहे, बरोबर आहे, त्याच्यात काय झाले काय नाही मी तिथे पोचल्याशिवाय तर मला कळणार आहे, कोण सांगणार आहे?
निवडून आल्यानंतर म्हणजे हम्म. नाही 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 म्हणजे समजा जनता तुमच्या पाठीमाशी राहिली, तुम्ही महापालिकेत दिला तर ती मधली पोकळी भरणार शंभर टक्के तुम्ही.
हा, कारण मला माहिती आहे, मी राहिलोयच त्या भागात, मला तिथले गल्लीबोळ माहिती आहेत.
हां. आणि हां. हां.
मला आज आता सुद्धा मी सांगू शकते की कुठल्या एरियामध्ये काय आहे आणि काय नाही आहे ते.
हम्म.
माझं चालणं फिरणं त्या लोकांच्या मध्ये असतंय. जीवानांना पार्कमध्ये तर कालच फोन केला होता, आमचं पाण्याचं तेवढं काम करून दे, आमच्याकडे पाणीच येत नाही.
हम्म. हम्म.
मैत्रिणींचं संघटनच आमचं सगळीकडे एवढं स्ट्रॉंग आहे की नाही की जाग्याला आम्हाला कधी इथं हे नाही आहे, मग तिथं ते नाही आहे, मग त्याच्यासाठी कुणाला भेटायला पाहिजे. बरं आता जीवानाना जाधव पार्क नवीन वस्त्या ज्या झाल्या तिथनं आता ते सगळं काढायला पाहिजे.
हम्म.
मग ते लेआउट आला, हे आलं, माहिती बरंच द्यायला लागत्या, काय येत नाही. मग तिथं एकाकडचं पाणी थांबून मग तिकडं सोडायला लागते.
बरोबर. हां.
बऱ्याच गोष्टी आहेत. पंपिंग हाऊस एकच आहे,
नाही, अशा समस्याला जनतेला सामोरं जावं लागतं.
भरपूर आहेत. पोलीस स्टेशन मंजूर आहे बऱ्याच वर्षापासून.
हम्म.
माझ्या मते दोन हजार चौदाला ज्यावेळेला इलेक्शन होतं तेव्हा समजलं होतं, दोन हजार नऊच्या आधीच कधी ते मंजूर करून आणलेलं आहे.
मग तिथले आता पोलीस स्टेशन मंजूर झालं आहे तिथं म्हणताय तुम्ही, व्हायच पाहिजे होतं तिथं.
हा
भाग भाग प्रभाग भाग पण तेवढा मोठा आहे, पण जे स्थानिक जे ना नागरिकांच्या बरोबरच ते लोकप्रतिनिधी होते तत्कालीन, त्यांनी मग असा जोर लावला नाही की बाबा इथं व्हायच पाहिजे आता असं पोलीस स्टेशन वगैरे असं?
भाग तेवढा आहे. लोकप्रतिनिधींना म्हणजे मूलभूत गरजा सुविधांसाठी जर काम करायचं असतं तर मग त्यांनी केलं असतं.
हम्म.
आता फक्त तिथं फक्त रस्ते, मी पणा किंवा माझा भाग, मी निवडून आलो किंवा माझं वर्चस्व त्या भागात किती राहील, प्रेशर,
हम्म. बरोबर. हां.
त्यांना जायचंच नाही तिथं विचारायला त्या नगरसेवकाकडं, हे प्रेशर
हम्म. अच्छा, म्हणजे प्रेशरमुळं.
कोण जाणार सांगायला?
बरोबर बरोबर बरोबर.
आमच्यासारखे उठतात की मग दंगा घालत.
मग असा जर प्रश्न आहे मतदारांना शिकवायला लागणार, मग ह्याच्यामध्ये मतांचा देखील घोळ होईल असं वाटतंय की बाबा कोणाला म्हणजे आज आता हा तेच आहे, आता पूनमताईला मला इथं मत द्यायचं आहे, पण दुसऱ्या ठिकाणी आणखीन एक तुमच्याच कोणतरी असेल अपक्ष जर राहिला असेल किंवा पॅनलचा उमेदवार तुमच्या राहिला तर कोणीतरी मतं असे फिरू शकतात.
अडाणी माणूस फिरू शकतात, म्हणजे ज्याला कुणाला काय कळत नाही तो हा तो काय करतोय माहितीये काय, वरचं जे पहिलं बटन आहे तेच दाबते.
म्हणजे मतामध्ये हां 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 मशीन मशीन वर्षाचे पहिले.
<laughs> हा आमचा अनुभव आहे. <laughs> आणि आम्ही जी आम्ही जे राबलोय ना मतदान मतदारांच्या ह्याच्यातनं, प्रचाराच्या ह्याच्यातनं, तर जी वयस्कर लोक आहेत, जे आजारी असतात किंवा ज्यांना काहीच कळत नाही, म्हणजे असं असतंय संभ्रम अवस्था की मग त्यांचं लक्ष कसं असतंय, चिन्ह हात आहे, कमळ आहे, धनुष्यबाण आहे, बरोबर आहे, किंवा आधीचं काय असेल ते.
हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म, बरोबर. हम्म. हम्म.
मग लाईट जर कळलं तर कुठलं आहे ते वरचं पहिलं बटन दाबा आणि या बाहेर.
मग ह्यासाठीच तुम्हाला पक्षाची उमेदवारी गरजेची आहे की जेणेकरून आपला विजय सोपा व्हावा.
हा चिन्ह महत्वाचं.
बरोबर. म्हणून चिन्ह महत्वाचं चिन्ह आहे. आणि तुम्ही म्हणा गेलं तर तुम्ही महाडिक गटाबरोबर कायम आहात आतापर्यंत. महा महाडिक
मी ओपन मध्ये जरी नसलो तरी अंतर्गत माझं काम चालू असते.
हम्म. एकनिष्ठ आहेत एकंदर तुम्ही महाडिकांशी एकनिष्ठ आहात.
हा
मग त्या बेसवर का होईना किंवा तुमच्या कामाच्या बेसवर का होईना तुम्हाला भाजपकडून उमेदवारी ही त्या प्रभागामध्ये मिळावीच अशीच तुमची इच्छा आहे म्हणायचं. हां.
हा म्हणजे इच्छा तर आहे ती पूर्णत्वास जाऊ देत अशी अंबाबाई चरणी प्रार्थना असते रोज.
हम्म, हम्म, हम्म.
विषय काय आहे की चुकीच्या पद्धतीनं काही गोष्टी केल्या, मला बाजूला करायसाठी असतील किंवा माझी बदनामी करून असेल किंवा माझं काम वाढवू नये म्हणून भयानक गोष्टी झाल्या आणि त्यातून पण मी माझे ग्रेप धरल्या.
हम्म. हम्म.
आज ज्या लेवलला मी आत्ता आहे ते कुठंतरी सगळ्यांचे आशीर्वाद असतील किंवा मी म्हणते सगळ्यांनी मला सपोर्ट केला, पोलीस असतील, वकील असतील, पत्रकार असतील, साहेब असतील, वहिनी असतील, म्हणजे मी जेव्हा पण त्यांच्या समोर गेले तर त्यांनी मला कधी असं म्हणजे असं बोललं नाही की तुमच्या तक्रारी आमच्यापर्यंत आल्यात किंवा तुम्ही असं काहीतरी करायला असेल, तुमचं काहीतरी चुकीचं झालंय किंवा काहीतरी व्हायला लागलंय.
हम्म. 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 हम्म.
पण कुठंतरी ते बघत असताना त्यांनी माझं काम पण बघत असतील ना.
हम्म, हम्म, हम्म.
काम करत असताना मला किती जरी त्रास झाला तरी सुद्धा मी कामवरती फोकस माझं जास्त असतं.
हम्म, हम्म, हम्म.
माझं म प्रायव्हेट लाईफ म्हणजे माझं पर्सनल लाईफ काय असं काहीतरी व्हायला लागले किंवा त्याचं टेन्शन घेऊन मी ते डावललेलं नाही कधी आजपर्यंत.
हम्म, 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 हम्म.
दोन्हीकडं मला केवढी जेवढा त्रास झालाय पर्सनल लाईफमध्ये, मग तो त्रास मी सहन करत करत कामाची ग्रेप धरले, कारण माझं मग लक्ष सगळं त्या कामावरती केंद्रित असते.
हम्म. म्हणजे खडतर प्रवास राहिला तुमचा एक.
हां, भयानक.
हम्म.
दोन हजार चौदामध्ये इलेक्शन झाली, त्याच्यानंतर डिवोर्स झाला. डिवोर्स झाल्यानंतर न दोन हजार वीसमध्ये एक वर्षामध्ये माझे सगळे घरातले फॅमिली मेंबर एक्सपायर झाले.
हम्म. बाप.
एक्सपायर झाल्यानंतर न मग ते तिथं माझं जे घर होतं ते पण मी डिवोर्समध्ये सेल आउट केलं.
हम्म.
मग लोकांनी बऱ्याच गोष्टी केल्या, पण नाव ते तुम्ही म्हटलात ते महिला म्हणून तुम्हाला त्रास हां देणार ना.
हम्म, बरोबर. हा.
तुमची प्रगती व्हायला म्हटल्यानंतर तुम्हाला आम्ही असं बघू शकत नाही, म्हणून ते बऱ्याच गोष्टी चुकीच्या केल्या. मग घरातलं एक्सपायर झाल्यानंतर न मग वैयक्तिक सगळं, मग मुलं मुलांनी सपोर्ट केला, दोघं जॉबला जायला लागले.
हा.
मग ते जरा हळूहळू हळू परत हाय त्या म्हणजे हाय त्या कंडिशनला, जरी फायनान्शियल कंडिशन प्लस मायनस आता जरी असली तरी कामाच्या बेसवरती आपलाच आहे अजून सुद्धा मार्केटला.
हा. हम्म. बेसवर. हा. बरं बरं बरं.
मार्केट सोडायचं म्हणजे नाव वरनं खाली आणायचं नाही, ते आपलाच ठेवायचं.
म्हणजे म- व- वैयक्तिक जीवनात किती पण स- संघर्ष करावा लागला तरी तुम्ही दुसऱ्या अँगलनं समाजकार्यात तुम्हाला वाहून घेतला असा.
हा, समाजकार्य. माझ्या आजोबांनी मला एक गोष्ट सांगितली होती की म्हणजे माझं मॅरिड लाईफ म्हणजे लग्न झाल्या झाल्याचा जो सगळा आतापर्यंत प्रवास अठरा वर्षाचा, दोन हजार एक पासून अठरा वर्षापर्यंत तसं भांडणं हे ते मारामारी किंवा असं झालं म्हणजे त्या गोष्टी सगळ्या.
हा. हम्म. बरं. हा. हम्म. मग डोमेस्टिक ते हा हा.
त्याच्यानंतर म्हटले की तुझ्या मैत्रिणीचं जे संघटन आहे आमच्या नंतर ना तुला ते सपोर्ट असणार आहे.
सपोर्ट, बरोबर. हा.
आम्ही हाय आत्ता हाय हाय तोपर्यंत आहे, पण त्यांनी तुला जे म्हणजे म्हणजे सांगणं असेल, घडवणं असेल, मैत्रिणीचा सपोर्ट भरपूर, त्यामुळं ते आजपर्यंत तागायत ठेवले त्यांनी पण ते मैत्रिणींनी.
हम्म. हम्म.
म्हणजे जरी तिथलं घर सोडलं असलं तर सुद्धा फोनवरनं गेलो की सगळ्या गोष्टी असतात.
हा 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 हा.
म्हणजे राजकारणात उतरायचं म्हणून उतरलो नाही आम्ही.
हम्म, बरोबर. हा.
मग मला सपोर्ट काय केला तेव्हा की ह्याच्यासाठी आपण करतोय पाण्यासाठी, इकडं तिकडं तू जर आली बिलीस तर आपलं सगळंच आहे.
हा.
म्हणजे एक आपली बोलीभाषा, कशाला कोणाकडे जायला लागते.
बरोबर. हा, हा, हा. हम्म.
मग ते झालं, झालंच नाही सोडा. पण तिथनं मग कामं म्हणजे ओळखीचे आहे ना, पण त्यांना पण आता वाटते की जरी इथं नसली तरी कुठंतरी जाऊन ती काहीतरी करताय.
हम्म.
चॅनलवरती असतेच ना मी, बातमी असते, फोटो पेपरला असते, काहीतरी असते बाबा, म्हणजे आहेच.
बरोबर. हा. नाही, सोशल मीडियावर पण तुम्ही जास्त ऍक्टिव्ह असते, तुमचं काय ना काहीतरी छोटं मोठं टाकत असते काय मग.
हा हा चालू असते, चालू असते. तेच मी काय म्हटलं की तुम्ही कामाच्या द्वारे किती मोठे आहेत हे बघतात लोक.
बरोबर. हा, हा, हा.
तुम्ही राहणीमान तुम्ही किती स्टँडर्ड आहे ह्याच्यापेक्षा तळागाळातल्या लोकांच्या पर्यंत राहून तुम्ही काम काय लेवलला जाऊन करताय ते महत्वाचं. आता
नाही, एकंदरीत जर बघायला तर संघर्षातून तुम्ही पुढे आलात, समाजकार्याला सुरुवात केली, विविध घटकांना तुम्ही न्याय दिलात आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही पहिल्यापासून महाडिकांच्या सोबत आहात.
हा
याच बेसवर तुम्ही त्या भागामध्ये प्रबळ दावेदार आहात.
राज आहे आहे.
एकंदरीत पूनमताई या prabhag क्रmank वीस अ मधून भाजपकडून इच्छुक उमेदवार आहेत आणि त्या त्या ठिकाणी प्रबळ दावेदार आहेत असा त्यांचा म्हणणं आहे. पूनमताई, तुम्हाला तुमच्या भविष्याच्या वाटचा वाटचालीसाठी शुभेच्छा आणि तुम्हाला भाजपकडून तिकीट मिळावं यासाठी देखील शुभेच्छा. आपला मार्ग समाजकार्याचा आहे आणि तुम्ही नक्कीच तो पाळणार यात देखील शंका नाही.
Okay, thank you.
धन्यवाद.